गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. तर आज मी एक खूप छान असा अनुभव घेऊन आले आहे. आपल्या या श्रींची प्रचिती याच चॅनलवर अनुभव क्रमांक सहा आहे, जो भाट नागन्नूर कर्नाटकावरून आपल्याकडे आला होता. तर श्री उत्तमराव देसाई यांचा तो अनुभव होता. उत्तमराव देसाई यांनी कर्नाटकामध्ये आपल्या माऊलींचे खूप छान असे उपासना केंद्र सुरू केले आहे आणि तेथे ते वेगवेगळे कार्यक्रमही राबवतात. तर त्यांनी मला त्यांच्या एका व्हॉट्सअप ग्रुपलाही जॉईन केले आहे. तर त्याच ग्रुपला आलेला आजचा हा अनुभव. खरं तर हा अनुभव सौ छाया राजहंस यांनी ग्रुपला टाकला होता. त्यांचे गुरुबंधू श्री गुरुदेव महादेव दांडगे असे आपल्या आजच्या अनुभवधारकाचे नाव आहे. तर हा अनुभव आपल्याकडे आला आहे मुक्काम पोस्ट येतवडे बुद्रुक, तालुका वाळवा तालुका वाळवा जिल्हा सांगलीवरून. तर खूप छान वाटतंय, नवीन नवीन जिल्ह्यातून आणि लांब लांबून आपल्यापर्यंत अनुभव येत आहेत. आपल्या या उपक्रमाबद्दल इतर श्रीभक्तांनाही माहिती मिळावी म्हणून व्हिडिओ बघणाऱ्या सर्व श्रीभक्तांना कळकळीची विनंती आहे की तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये असणाऱ्या किंवा आणखी कुठल्याही सर्व श्रीभक्तांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना आपल्या उपक्रमाबद्दल माहिती होईल आणि त्यांच्याकडेही असणारे महाराजांचे अनुभव आपल्यापर्यंत पोहोचतील. वेळ न करता सुरू करूया आजच्या अनुभवाला. आपले अनुभवधारक यांनी या अनुभवाला नाव दिले आहे चहा. साधारण दोन हजार सोळापासून मी shegaon Shree Gajanan महाराजांचे पारायण करायला सुरुवात केली. त्याच्या आधी एक दोनदा पोथी वाचली, ती पण नक्की आठवत नाही. दोन हजार सोळापासून सांगलीला गेलो, माझी तिथे बदली झाली. तेव्हापासून रोज किंवा आठवड्यातून एखादा दिवस असा माझा श्री गजानन विजय ग्रंथ या पोथीचा एक एक अध्याय वाचायला सुरुवात केली. मध्यंतरी कुठेतरी गोष्ट वाचली का कोणीतरी सांगितले की महाराजांना रोज सकाळी चहा लागतो.
एवढीच गोष्ट कानावर आली. मी म्हटलं, ठीक आहे, आपण रोज चहा पिण्याआधी माऊलींना चहा देत जाऊ. आणि साधारण दोन हजार अठरापासून रोज सकाळी चहा केल्यानंतर माऊलींच्या फोटोपुढे आधी चहा ठेवत होतो आणि नंतर मी चहा घेत असे. कधीतरी राहिले असेल चुकून, त्यावेळेला क्षमाही मागत होतो. असो, दोन हजार एकवीस व दोन हजार बावीस या काळात मी शेगावला महिनावारीही केली. मे दोन हजार तेवीसपासून मी रिटायर्ड झालो आणि शेतात घर बांधून शेती आणि वडिलांना सांभाळणे अशी दुय्यम जबाबदारी मी घेतली. दीड वर्ष मी येथे राहत होतो. परवाच दिवाळी झाली आणि चार नोव्हेंबरला मी पनवेलहून इथे शेतामध्ये परत राहायला आलो. नित्य नेहमीचेच कार्यक्रम. सकाळी दोन तीन तास शेतात काम करणे, सकाळी उठल्यानंतर चहा करणे, माऊलींना देणे, नंतर वडिलांना देणे हा रोजचा उपक्रम चालूच होता. घरामध्ये भाताची पोती येऊन नीट करायचे होते. देवकृपेने यंदा भातही भरपूर झाले. आठ नोव्हेंबरला माझे वडील बंधू येऊन वडिलांना घेऊन गेले. नऊ तारखेला सकाळी उठून मी नेहमीप्रमाणे चहा केला, माऊलींपुढे ठेवला, मीही घेतला आणि शेताला कामाला निघून गेलो. साधारण नऊ साडेनऊ वाजता मी घरात परत आलो. माऊलींपुढे आदल्या दिवशी ठेवलेला प्रसाद, केळी, पाण्याचे भांडे तसेच होते, पण सकाळी चहा भरून ठेवलेला कप ज्या जागेवर असतो तेथे न होता तो चौरंगाच्या खाली होता. त्यामुळे मोठे आश्चर्य निर्माण झाले आणि ही गोष्ट माझ्या लक्षात आली. आंघोळ करून मी पोथी वाचायला बसलो. त्यावेळेला हा चहाचा कप तिथे देवासमोर असतो, तो चौरंगाच्या खाली कसा काय? मोठी शंका मनात निर्माण झाली आणि मग मी त्या कपाकडे निरखून पाहिलं तर पूर्णपणे एका बाजूला आपण जसं चहा पितो तसा तो चहा पिलेला असा कप होता. तो कप अजूनही मी धुतलेला नाही, तसाच ठेवलेला आहे.
गेले दोन चार दिवस मला सतत वाटत होतं की चला, महाराज काय आपल्याला अनुभूती देत नाही आणि आता आपण चहा द्यायचं बंद करावा. आणि काय सांगू तुम्हाला, हा सगळा वरचा प्रकार घडला. अक्षरशः महाराज माझ्या घरी येऊन चहा पिऊन गेले आणि कप ज्या जागेवर होता तिथे न ठेवता तो त्यांनी खाली ठेवला आणि माझी नक्की खात्री पटली की महाराज माझ्या घरी येऊन चहा पिऊन गेले. अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी थांबत नव्हतं. तासभर मी एकटाच रडत होतो आणि खरोखर महाराजांनी फार मोठी अनुभूती मला दिली. खरंच मी महाराजांचे खूप ऋणी आहे आणि त्यांचे असेच आशीर्वाद आम्हावर राहो ही त्यांना साष्टांग नमस्कार घालून विनंती. जय गजानन. खरंच बघा, खूप छान असा अनुभव आजचा हा होता आणि हा अनुभव अगदीच हल्लीचा हा अनुभव आहे, याच वर्षीचा म्हणजे दिवाळीमधला हा अनुभव आहे. नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा हा अनुभव आहे. तर बरेचदा असं होतं की आपण माऊलींची सेवा करीत असतो, नामस्मरण, विजयग्रंथाचे पारायण, पूजा पाठ आपण सर्व करत असतो आणि आपल्याला माऊली अनुभूती देत नाहीत असं आपल्याला वाटतं कुठेतरी आणि मग सर्वच सोडून द्यावं असंही कधी कधी वाटतं, कधी कधी विश्वासही डगमगतो, पण असं होऊ देऊ नका. बघा, माऊलींनाही असंच वाटलं की आपल्याला आपल्या आजच्या अनुभवधारकांनाही असंच वाटलं की माऊली काही आपल्याला प्रचिती देत नाही तर आपण चहा ठेवणे बंद करावे आणि लागलीच त्यांना माऊलींनी इतकी मोठी अनुभूती दिली. त्यामुळे सेवेला चुकू नका, सेवा करीत राहा. माऊली नक्की एक दिवस तुम्हाला त्याची अनुभूती, त्याची प्रचिती आणि तो त्याचे त्याचे फळ तुम्हाला नक्की देईल. तर असेच अनुभव तुमच्याकडेही जर असतील तर ते अनुभव माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली एक व्हॉट्सअप नंबर येतो आहे, तर त्या नंबरवर तुम्ही तुमचे अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटोज मला सेंड करू शकता. शक्य नसेलच लिहून पाठवायला तर ऑडिओ स्वरूपात तुम्ही मला तुमचा अनुभव पाठवू शकता. त्याचे तंतोतंत लिखाण करून त्यात कुठलाही बदल न करता तसेच्या तसे लिखाण करून तो अनुभव आपल्या या चॅनलवर प्रसारित केला जाईल. तसेच तुम्हाला जर तुमचे नाव न सांगता अनुभव प्रसारित करायचा असेल तर फक्त एक श्रीभक्त म्हणून तुमचा अनुभव आपल्या या चॅनलवर प्रसारित केला जाईल. त्यामुळे निसंकोचपणे आपला कुठलाही अनुभव असेल तर तो नक्की शेअर करा. तुमचं नाव न सांगताही आपण अनुभव प्रसारित करू शकतो. आपल्या या चॅनलवर आता हे अनुभव किंवा मांदियाळी ह्या दोन्ही साखळ्या दर गुरुवारी येणार आहेत, तर अनुभव चुकू नये, व्हिडिओ सुटू नये म्हणून आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून दर गुरुवारी अनुभव आल्यानंतर तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटूया पुन्हा एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन, जय गजानन.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.